नमस्कार मित्रांनो, आपण नाही का लहानपणी भूताची संख्या इतक्या प्रचंड प्रमाणात होती. सहसा काही ठेस लागली किंवा दुखायला लागलं, ताप लागली, संडास लागले, उलट्या झाल्या, तर त्याला नाही का दवाखाना नसायचा, तर कुणीतरी अंगुऱ्यावाल्या माणसाकडे घेऊन जायचं आणि तो नाही का कोणाला तरी काढून द्यायचा, इथं हाडळ आहे, इथं रानगा आहे, इथं हे हे भूत आहे, इथं इथं असं असं केलेलं आहे. आणि एक दोन दिवसात ते राहून जायचं. ते भूतं नाही का त्याच्यापेक्षा जास्त कधी काही त्रास देतच नव्हते. याच्यामुळं नाही का भूताची संख्या प्रचंड प्रमाणात होती, पण त्रासदायक नव्हती. कारण की नाही की लहानपणी जर असं जर आपण जर शेतात चाललो किंवा घरी यायलो तर आपल्या पायात चप्पल वाजायची आणि माणूस नाही का असं जीव नाही का मुठीत घेऊन पळायचं. लहानपणी त्याला काय कळत नसे की काय भूतफीत लागलं आहे माझ्या मागं काय, अशा गोष्टी असायच्या. पण आताचं जे भूताचं प्रमाण जे आहे का समाजामध्ये, ते फार प्रचंड प्रमाणात आहे. कारण की नाही का समाजामध्ये नाही का प्रेम प्रेम भावना राहिलीच नाही. कोणाबद्दल आपुलकी नाही, कोणाबद्दल माणुसकी राहिली नाही, कोणाबद्दल नाही का आदरातिथ्य राहिलं नाही. आणि ह्या गोष्टी ज्या नाही ज्याच्याकडे राहतात ते म्हणजे भूत असतात. आणि ते भूत म्हणजे नाही का तुम्ही आम्ही आपल्या ह्याच्यामध्ये समाजामध्ये असतात. त्याच्यामुळं नाही का समाजामध्ये सध्या प्रचंड प्रमाणात भूताची संख्या आहे असं मला वाटतं. कोणाला वाटत असं नसन, पण हे मात्र रिअल फॅक्ट आहे. किंवा आपण आपल्या आईवडिलाचा आदर, आपल्या भावाचा आदर, काय पैसा पैसा कमवून काय करणार आहे माणूस, एक दिवस सगळ्याला ठेवून जायचं आहे. पण त्या पैशामुळं नाही का तुम्ही कोणाचा आदर करीत नाहीत, कोणाचं प्रेम करीत नाहीत, कोणाबद्दल नाही का आपुलकी ठेवली नाही. अशा भूताची आवृत्ती जे आहे माणसाकडं ती मात्र प्रचंड प्रमाणात वाढली आहे असं मला वाटतं.